इचलकरंजी शिवाजीनगर पोलीस ठाणे राज्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे. शिरोळ पोलीस ठाणे राज्यात पाचव्या क्रमांकावर. निकोप स्पर्धा वाढावी, कायदा सुव्यवस्था, गुन्हे प्रतिबंध आणि दोष सिद्धी सुधारणा व्हावी यासाठी दरवर्षी केंद्रीय स्तरावर दहा सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे निवडले जातात. यामध्ये महाराष्ट्र पोलीस दलातील पाच पोलीस ठाण्यांचीही निवड केली जाते. दोन हजार बावीस साली झालेल्या या स्पर्धेत येथील शिवाजीनगर पोलीस ठाणे सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे ठरले आहे. सलग दुसऱ्यांदा शिवाजीनगर पोलीस ठाणे राज्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे ठरल्याने पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे कौतुक होत आहे.
देशपातळीवर सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे निवडताना महाराष्ट्रातील पाच सर्वोत्कृष्ट पोलीस ठाण्यांची निवड करून सन्मानचिन्ह आणि रोख बक्षीस दिलं जातं. ही निवड करताना पोलीस ठाण्याची कार्यक्षमता, कामगिरी आणि गुणवत्ता वाढवणे, दिलेल्या मुदतीत उत्कृष्ट काम करणं, गुन्ह्याचा तपास आणि कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने अधिकारी अंमलदारांना प्रोत्साहित करणं याचा विचार केला जातो. दोन हजार बावीस वर्षातील कार्यमूल्यांकनाच्या निकषानुसार परिक्षेत्र आणि आयुक्तालय स्तरावरील समितीने निवड केलेल्या प्रत्येकी दोन उत्कृष्ट पोलीस ठाण्यातून राज्यातील एकूण पाच सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे निवडीसाठी राज्यस्तरावर समिती गठीत केली होती. या समितीने केलेल्या शिफारशीमध्ये इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाणे प्रथम क्रमांकावर आहे. त्यानंतर नांदेड विभागातील देगलूर पोलीस ठाणे, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण विभागातील वेरगाव पोलीस ठाणे, पिंपरी चिंचवड विभागातील भोसरी पोलीस ठाणे आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ पोलीस ठाण्याचा समावेश आहे. या पोलीस ठाण्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये बक्षीस अदा करण्याच्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आदेशही विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर छेरिंग दोर्जे यांनी संबंधितांना दिले आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.